आपण पाहत आहात ऍक्शन महाराष्ट्र न्यूज महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष सीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष सवयीचा सवयी परिणाम पन्नास वर्षाची आहे पन्नास वर्षाची सोय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये आधी होत आहे तेवढं थोडस एक्सक्यूज केला पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा सत्य बातमीसाठी बघत राहा ऍक्शन महाराष्ट्र न्यूज